Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
विद्यार्थ्यांची एक धक्कादायक बातमी मालेगाव, मनमाडसह नाशिक जिल्ह्यातून समोर आली आहे. तब्बल 66 हजार शालेय विद्यार्थी विविध आजाराच्या विळख्यात सापडले असून राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत करण्यात आलेल्या आरोग्य तपासणीत ही बाब समोर आली आहे. यामुळे शिक्षक पालकांमध्ये खळबळ उडून त्यांची चिंता वाढली आहे. विद्यार्थी सदृढ राहावा, त्याला कोणताही आजार होऊ नये याची खबरदारी घेण्यासाठी जून 2024 पासून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य विभागाच्या वतीने अंगणवाडी आणि शासकीय शाळेतील विद्यार्थ्यांची तपासणी सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत 10,33,000 विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली असून त्यात 66 हजार विद्यार्थी विविध आजाराच्या विळख्यात सापडल्याचे समोर आले आहे. कमी ऐकू येणे, डोळ्यांनी स्पष्ट न दिसणे, सतत ताप येणे यासह इतर आजार विद्यार्थ्यांमधून आढळून आले आहेत. काही विद्यार्थ्यांना हृदयाचा त्रास असल्याचेही दिसून आले आहे. सर्व विद्यार्थ्यांवर शासनाच्या वतीने मोफत उपचार करण्यात येतील व त्यांच्या पालकांनी काही काळजी करू नये असा दिलासा आणि ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
68,000 विद्यार्थ्यांना वेगवेगळे आजार आढळून आलेले, काही गंभीर आजार झाले, याविषयी शासनाकडून काय त्यांच्यासाठी उपाययोजना?
दरवर्षी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी संपन्न होते आणि तपासणी केल्याच्या नंतर जर काही प्राथमिक पातळीवरच्या उपचाराची आवश्यकता असेल, उपचार केले जातात. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर त्या विद्यार्थ्याला पूर्ण बरे करेपर्यंत आवश्यकता असेल, तालुका पातळीवर आवश्यकता असेल, जिल्हा पातळीवर अगदी मोठ्या उपचाराची आवश्यकता असेल, तर ते मोठे उपचार पूर्णपणे शासकीय योजनेमधनं करून त्या विद्यार्थ्यांना बरं करून त्यांच्या घरापर्यंत सुखरूप सोडेपर्यंत मग आमची शालेय शिक्षण समिती असेल, आमचे गुरुजन असतील, विद्यार्थ्यांचे पालक असतील, यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये आपण संपन्न करणार आहोत.
सर, दिल्ली
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.